रस्त्यावर तलवारीने कापला वाढदिवसाचा केक, सलगरवस्ती पोलिसात गुन्हा दाखल, 7 जणांना पोलिसांनी बजावली नोटीस. सोलापूर शहर पोलिसांचे निर्बंध असतानाही 7 जणांनी एकत्रित येत वाढदिवस साजरा केलाय. तलवारीने केक कापून साठे पाटील वस्ती परिसरात दहशत निर्माण केल्याबद्दल 7 जणांविरुद्ध सलगरवस्ती पोलिसांत गुन्हा दाखल झालाय. सोलापूर शहरात शांतता अबाधित राहावी, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी निर्बंध लागू केले आहेत. त्यानुसार शस्त्रबंदी असून सार्वजनिक ठिकाणी मिरवणुका काढण्यास, सभा घेण्यासाठी पोलिसांची परवानगी बंधनकारक आहे. परवानगीशिवाय 5 किंवा त्याहून अधिक व्यक्ती एकत्रित येण्यावरही निर्बंध आहेत. तरी देखील विजय साठे यांच्या वाढदिवसानिमित्त 7 जण एकत्रित आले आणि त्यांनी रस्त्यावर तलवारीने केक कापला. लोकांच्या मनात दहशत निर्माण व्हावी या उद्देशाने हवेत तलवार फिरवून केक कापण्यात आला. त्यानंतर त्यांनी परिसरात बाईक रॅली देखील काढली. सर्वांनी पोलीस आयुक्तांच्या आदेशाचे उल्लंघन केल्याने त्यांच्याविरुद्ध सलगरवस्ती पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यात विजय साठे, प्रदीप सिद्धराम संगटेकर, प्रशांत शिंगे, करण शिंगे, भैया पोळ व अन्य दोघांचा त्यात समावेश आहे. पोलिसांनी त्या सर्वांना नोटीस बजावलेली असून पोलीस उपनिरीक्षक सूरज कुतवळ हे अधिक तपास करीत आहेत.